एकनाथ शिंदेनी शेतकरी आणि विद्यार्थ्यांसाठी केलेलं काम हे प्रचंड आणि चांगलं आहे.
सुपरफास्ट सीएम जे म्हटलं जातं एकनाथ शिंदे बद्दल ते शंभर टक्के अं, खरं आहे. कोणतेही निर्णय घेताना मागचा पुढचा न विचार करता.
मुख्यमंत्री एकनाथराजे शिंदे तरुणांना न्याय देतील अशी आम्ही त्यांच्याकडे अपेक्षा करत आहोत.
नमस्कार, मी दिवाली तुमचं सगळ्यांचं स्वागत करते Lokmat मध्ये. आणि आज कोल्हापूरच्या गांधी मैदानावरती आहे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची जाहीर सभा होते. शिंदे गटाचं पहिलं महाअधिवेशन आहे जे कोल्हापूरमधून पार पडलं आणि या महाअधिवेशनानंतर एकनाथ शिंदे यांची सभा आहे जी कोल्हापूरच्या गांधी मैदानावर होते. संपूर्ण गांधी मैदान आपण पाहतोय शिवसैनिकांनी भरलेलं आपल्याला दिसून येतंय. अ, कोल्हापूरच्या अ, खासदारांचे पोस्टर आहेत जे हातामध्ये घेऊन कोल्हापुरातील नागरिक आहेत ते या सभेला आलेले आहेत. त्यांच्याकडनंच आपण जाणून घेणार आहोत नेमक्या त्यांच्या भावना काय आहेत. मामा, कुठून आलाय तुम्ही? कुठून आलाय?
कागल तालुका.
खासदारांचा हातात पोस्टर आहे. खासदार पुन्हा निवडून येणार काय?
येणार की.
काय सांगाल खासदारांबद्दल? खासदारांनी काय काय कामं केली आहेत? आणि एकनाथ शिंदेची सभा ऐकायला आलेला.
काय सध्या ऐका दिला नाही अजून.
मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे कसं वाटतात?
एकदम ओके.
काय सांगाल, एकनाथ शिंदेची सभा ऐकायला आलेला आहात?
एकनाथ शिंदेनी शेतकरी आणि विद्यार्थ्यांसाठी केलेलं काम हे प्रचंड आणि चांगलं आहे. एकनाथ शिंदे हे रात्रंदिवस समाजासाठी काम करणारा एक लोकप्रिय चांगला मुख्यमंत्री म्हणून आजपर्यंतच्या एक एकमेव मुख्यमंत्री आहे की रात्रीच्या दोन दोन वाजेपर्यंत काम करणारा मुख्यमंत्री म्हणून ते प्रसिद्ध आहे.
करणाऱ्या सर्व पदाधिकाऱ्यांनी दोनही बाजूला
त्याचबरोबर महाराष्ट्रातल्या शेतकरी, विद्यार्थी, एमपीएससी असो का युपीएससी साठी जे विद्यार्थी काम परीक्षा देतात त्यांच्यासाठी त्यांनी केलेलं काम हे अत्यंत आणि अत्यंत उल्लेखनीय आहे.
आहे त्या ठिकाणी की आपल्या आहे.
नक्कीच, आपण त्याचबरोबर पाहतोय कोल्हापूरमध्ये अनेक नागरिक आहेत जे या अ, सभेसाठी आहेत जे या ठिकाणी आलेले आहेत.
व्यासपीठाच्या डाव्या आणि उजव्या बाजूला ही सगळ्यांची आसन व्यवस्था आहे.
अनेक नागरिक उत्सुक आहेत एकनाथ शिंदे यांच्याबद्दल बोलण्यासाठी.
व्यासपीठाच्या डाव्या बाजूला समोर महिला व्यवस्था आहे.
मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे बद्दल काय सांगाल?
कृपया आपण त्या महिला
सभेसाठी खूप मोठ्या संख्येने गर्दी आहे जी झालेली आहे. गांधी मैदानावरती भगवं वादळ दिसून येत आहे.
एकनाथ सुपरफास्ट सीएम जे म्हटलं जातं एकनाथ शिंदे बद्दल ते शंभर टक्के अं, खरं आहे.
बॅरिकेड्समध्ये जी व्यवस्था आहे त्या ठिकाणी बसायचं
कोणतेही निर्णय घेताना मागचा पुढचा न विचार करता. आम्ही आता आलो विट्याहून, जो दुष्काळी भाग होता, खानापूर आटपाडी मतदारसंघात आलो. आमचे नेते अनिल भाऊ यांच्या मार्फत एकनाथ यांच्या मार्फत दुष्काळ पोचण्यासाठी तिथं खूप मोठं काम झालं आणि याला पाठपुरवठा एक शिंदे साहेबांनी चांगला केला. आणि मी आपल्या माध्यमातून एक मागणी शिंदे साहेबांना करू शकतो की टेंभू योजनेला जे टेंभू योजनेचं नाव आहे ते थोडंसं बदलून त्याला माननीय आमदार अनिल भाऊ टेंभू अं, सिंचन योजना असं थोडंसं द्यावं, अशी आम्ही पूर्ण खानापूर तालुक्याची मागणी आहे.
नक्कीच, पण त्याचबरोबर दुष्काळग्रस्त भागातून तुम्ही आलेला आहात. द्राक्षाचं पीक खूप जास्त प्रमाणात सांगलीमध्ये घेतलं जातं. अ, द्राक्षाच्या पिकावरती खूप मोठा परिणाम होतोय, त्याचबरोबर महापुराचा फटका देखील बसतो. त्यामुळे एकनाथ शिंदेकडे काय मागणी कराल तुम्ही?
छत्रपती शिवाजी महाराज जय.
साहेबांना एवढीच मान्य आहे की मागणी आहे आमची की आहे ना, सर्व खानापूर आटपाडी तालुक्यात आहे ना
मंत्री
महत्वाचं लक्ष या ठिकाणी आमच्या सुहासभाई यांना पाठिंबा द्यावा, एवढी सर्व खानापूर आटपाडी मतदारसंघाची आमची मागणी आहे.
तर आपण पाहतोय खूप मोठ्या संख्येने युवक आहेत या ठिकाणी आलेले आहेत, त्याचबरोबर अनेक शेतकरी देखील आहेत. शेतकऱ्यांकडे जाणून घेऊया, कुठून आलाय तुम्ही?
विटाहून आलो या.
विट्यामध्ये परिस्थिती पाहायला गेली तर द्राक्षाची बा- द्राक्षाचं पीक मोठ्या संख्येने घेतलं जातं. दुष्काळग्रस्त भाग आहे. आज फेब्रुवारी महिना, फेब्रुवारी महिन्यामध्ये देखील पाणी टंचाई भीषण जाणवते. एकनाथ शिंदेची आज सभा होते, त्यांच्याकडनं काय अपेक्षा आहे तुम्हाला?
आता सध्या तर पाणी सोडलेलं आहे.
अं, इथून पुढचे तीन चार महिन्याच्या अं, उन्हाळ्यामध्ये अं, पाण्याची टंचाई होण्याची शक्यता आहे, त्यामुळे पाणी सोडलं पाहिजे.
तर आपण पाहतो खूप मोठ्या संख्येने आहे ते कार्यकर्ते ही सभा ऐकण्यासाठी आलेले आहेत आणि त्याचबरोबर अ, eknath shinde यांच्या सभेला ऐकण्यासाठी ता- गेल्या अनेक तासांपासून ते इथे वाट पाहत आहेत. थोड्याच वेळात eknath shinde यांची सभा सुरू होणार आहे. eknath shinde यांचा आतापर्यंतचा जो अ, कार्यकाळ आहे त्याबद्दल काय सांगाल, कसं वाटतंय या मुख्यमंत्र्यांकडे पाहून, काय त्यांच्या कार्याबद्दल काय सांगाल?
माननीय एकनाथरावजी शिंदे यांनी असणार राज्याचा ज्या ज्या पद्धतीने हातामध्ये त्यांनी आपल्या हातामध्ये सूत्र घेतले, त्या पद्धतीने सर्वसामान्य गोरगरिबांचे असणारे प्रश्न त्यांनी सोडवलेले आहेत. अक्षरशः अक्षरशः त्यांनी ग्राउंड लेवलला येऊन लोकांची मतं जाणून घेतलेली आहेत. मूलभूत स्वरूपाच्या असणाऱ्या गरजा आहेत, अन्न, वस्त्र, निवारा, बेकारांच्या हातांना काम देणे, याबद्दल त्यांच्या हातामध्ये एक जे जागृत असणारा एक दिवा म्हणावं लागेल. अगदी चांगल्या पद्धतीने त्यांचं असणारे कार्य अतिशय महत्वाचं चालू आहे आणि खरोखरच kolhapur जिल्ह्यामधून माझे माननीय आमचे खासदार संदीपराव मंडलिक यांना उमेदवारी मिळावी अशी मी त्यांच्याकडे आम्ही विनंती करत आहोत. आणखी एवढंच नव्हे तर kolhapur जिल्ह्यासाठी देखील त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीचं काम आणि कार्य केले, याच्याबद्दल आम्ही त्यांचं कौतुक करण्यासाठी एवढ्या लांबून या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत.
eknath shinde यांनी शिवसेनेमध्ये बंड केला आणि या बंडानंतर हा गट आहे जो निर्माण झाला आणि त्याचाच मुख्यमंत्री महाराष्ट्राला लाभला. यानंतर आता पहिल्यांदाच निवडणुका होतात. या निवडणुकांमध्ये शिंदे गटाला किती मतं मिळू शकतात, कशा पद्धतीने जागा ते काबीज करू शकतात?
शिंदे गटाला एक प्रकारचं नवं चैतन्य लाभलं गेलेलं आहे. शिंदे गटाला एक प्रकारचं संजीवन लाभलं गेलेलं आहे. सर्वसामान्य तरुणांच्या हाताला एक प्रकारचं काम मिळेल या आशेने आज शिंदे साहेबांच्या पाठीवर संपूर्णपणे असणारा समाज या ठिकाणी आहे. मराठा तरुण असेल, मागासवर्गीय तरुण असेल, दलित समाजातील सर्व कार्यकर्ते असतील, त्यांच्याकडून आम्ही आशेने पाहत आहोत. आणि खरोखरच माननीय मुख्यमंत्री मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे हे तरुणांना न्याय देतील अशी आम्ही त्यांच्याकडे अपेक्षा करत आहोत.
आणि काही कोल्हापुरातील ही गांधी मैदानावरील आहे. या गांधी मैदानावरती आपण पाहतो मोठ्या संख्येने कार्यकर्ते आहेत जे eknath shinde यांच्या सभेला ऐकण्यासाठी आलेले आहेत. काहीच वेळामध्ये ही सभा सुरू होणार आहे. त्यापूर्वीच आपण या सभेसाठी आलेल्या नागरिकांकडून जाणून घेऊ की त्यांना नेमक्या अपेक्षा काय आहेत या सभेकडून. त्याचबरोबर इथेच थांबते. Lokmat Kolhapur. धन्यवाद.